काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. इसवी सन 1956च्या दरम्यान श्री महाराज आजारी पडले. सुरुवातीला किरकोळ ताप होता, परंतु पुढे तो फार वाढत गेला. वैद्यांचे औषध सुरू होते व कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवणेही सुरू होते, परंतु ताप मात्र काहीच कमी होत नव्हता. ताप रोज 103 अंशाच्या पुढे म्हणजेच 104 105 अंशापर्यंत राहू लागला. त्यामुळे सर्वांनाच महाराजांच्या तब्येतीची खूप काळजी वाटू लागली. त्यात एका रात्री श्री महाराजांना स्वप्न पडले व त्यात श्री ब्रह्मचैतन्य महाराज व श्री रामानंद महाराज दोघेही श्री महाराजांजवळ आले. त्या दोघांना पाहून श्री महाराजांनी उठून आधी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. तसे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना एखाद्या लहान बालकासारखे उचलून घेतले व आपल्या पोटात घातले. नंतर पोटातून बाहेर काढले व त्यांच्या मस्तकाचं अवघ्राण करून त्यांना श्री रामानंद महाराजांच्या स्वाधीन केले. श्री रामानंद महाराजांनीही श्री ब्रह्मचैतन्य महाराजांप्रमाणेच त्यांना जवळ घेऊन पोटात घातले व परत बाहेर काढले. त्यांच्या मस्तकाचं अवघ्राण करून अत्यंत प्रेमाने दोन्ही हातांनी त्यांचं मुख कुरवाळलं. श्रीराम श्रीराम, महाराज महाराज असं अत्यंत गहिवरून म्हणत श्री महाराज या दोघांनाही नमस्कार करण्यास वाकले तसे स्वप्न भंग पावले. दोघाही महाराजांनी अत्यंत प्रेमाने असं पोटात घेतल्यामुळे महाराजांना खूप धन्यता वाटत होती व उदरातून बाहेर काढल्यामुळे तर पुनर्जन्म झाल्यासारखाच त्यांना वाटू लागला. आणि आश्चर्य म्हणजे त्याच दिवसापासून त्यांच्या तापाला उतार पडला. दोनच दिवसात ताप सामान्य होऊन तब्येतीतही हळूहळू सुधारणा झाली. भक्तजनांचा सांभाळ आणि नामप्रचाराच्या कार्यासाठी महाराजांनी त्यांना हा पुनर्जन्म दिला असंच त्यांना वाटू लागलं. त्यानंतर श्री महाराजांच्या जीवनात घडलेल्या सर्व गोष्टी म्हणजे श्री रामानंद महाराजांची मूर्ती स्थापना, श्री रामानंद महाराजांचे चरित्र प्रकाशन आणि पुढे श्री महाराजांनी अविश्रांत केलेला नामप्रचार आणि श्री ब्रह्मचैतन्य रामानंद महाराजांच्या कृपेने त्यांची पसरलेली कीर्ती आपण सर्व पाहतच आहोत.
असो. साखरखेर्ड्याचे गणपतराव गोविंदराव उपाख्य बंडू तात्या माई म्हणजे महाराजांचे बालमित्र, वर्गमित्र. श्री प्रल्हाद महाराजांच्या लग्नाला मेहकरला जाण्यासाठी श्री रामानंद महाराज निघाले तेव्हा महाराजांसोबत त्यांच्या गाडीत हे बंडू तात्या माई होते व त्यांनीच श्री रामानंद महाराजांचा लग्न लावून घेण्याचा निरोप मायबाईला पोहोचवला होता. श्री महाराजांवर त्यांचं जीवापाड प्रेम होतं. श्री महाराजही त्यांच्यावर तसेच प्रेम करीत असत. श्री महाराजांच्या घराण्यावर इन्फ्लुएन्झा साथीने घातलेला कुठाराघात, त्यांच्या कुटुंबावर कोसळलेला दुःखाचा पहाड आणि मृत्यूने मांडलेलं थैमान त्यांनी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहिलं होतं. त्यानंतर श्री महाराजांचं वैराग्य, त्यांनी प्रगट केलेला विवेक याचा त्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला होता. एवढा दुःखाचा पहाड कोसळूनही त्यांनी आपली आंतरिक शांती भंग होऊ दिली नाही किंवा आपल्या आत्मस्थितीपासून ते तसूभरही विचलित झाले नाहीत. हे सर्व त्यांनी निष्काम भावनेने केलेल्या गुरुसेवेचंच फलित होतं. हे सर्व पाहून बंडू तात्यांना महाराजांविषयी वाटणारं प्रेम, त्यांच्याबद्दल असणारा आदर हा दिवसेंदिवस वृद्धिंगत होत गेला. पुढे श्री रामानंद महाराजांच्या आज्ञेने महाराजांनी स्वगृहासह केलेल्या सर्वस्वाच्या दानाचे ते साक्षी होते. महाराजांचे रामपंचायतन हरवले तेव्हा गुरु आज्ञेचे पालन करून राम सापडेपर्यंत महाराजांनी तोंडात पाण्याचा थेंबही घेतला नव्हता. त्यावेळी त्यांची गुरुनिष्ठा त्यांनी पूर्ण अनुभवली होती. बाळाभाऊ मिस्त्रीला श्री रामानंद महाराजांनी सांगितलेलं, माझा प्रल्हाद राम आहे, याचा तर त्यांना क्षणाक्षणाला अनुभव येत होता. आणि असे वैराग्यशील असणारे, स्थितप्रज्ञ असणारे, विवेकवान असणारे, देवतुल्य पुरुष, साक्षात रामरूप असणारे महाराज माझे बालमित्र आहेत, माझे गुरुबंधू आहेत याचा त्यांना सार्थ अभिमान वाटत होता. त्यामुळे श्री रामानंद महाराज गुरुरूपी विलीन झाल्यानंतर ते श्री महाराजांना आपला मित्र नव्हे तर गुरुतुल्य म्हणजे श्री रामानंद महाराजांप्रमाणे मानू लागले. श्री महाराजांनी घेतलेल्या प्रत्येक निर्णयात ते महाराजांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत. दासनवमीपासून सुरू होणाऱ्या श्री रामानंद महाराजांच्या जन्मोत्सवासाठी लागणारे भांडेकुंडे, ताडपत्री वगैरे सामान ते दरवर्षीच बुलढाण्याला जाऊन घेऊन येत असत. सन 1957च्या शेवटी शेवटी ते सारखे आजारी राहू लागले. काही दिवस तब्येत थोडी बरी वाटे, परंतु लगेच 4-6 दिवसांनी ते पुन्हा आजारी पडत. 1958च्या श्री रामानंद महाराजांच्या जन्मोत्सवाच्या वेळी तब्येत थोडी बरी वाटली म्हणून दरवर्षीप्रमाणेच ते बुलढाण्याहून भांडेकुंडे आणण्याची सेवा करावी म्हणून बुलढाण्यात गेले व 11 फेब्रुवारी 1958ला म्हणजे माघ वद्य अष्टमीला हे सर्व सामान घेऊन ते साखरखेर्ड्यास आले. त्यांनी हे सर्व सामान मंदिरात आणून पोहोचवलं व हे सर्व श्री महाराजांना सांगून व त्यांना नमस्कार करून श्री रामानंद महाराजांना म्हणजे पादुका मंदिराला त्यांनी 3 प्रदक्षिणा घातल्या आणि श्री ब्रह्मचैतन्य रामानंद महाराज की जय म्हणून श्री रामानंद महाराजांना साष्टांग नमस्कार घातला तो शेवटचा.
श्री रामानंद महाराजांच्या चरणी त्यांनी आपला देह समर्पित केला आणि गुरुरूपी सायुज्यता मिळवली. श्री सद्गुरुचरणी देह विसर्जित करून या लोकी आल्याचे, या नरदेही आल्याचे सार्थक करून घेतले. मोठमोठ्या योग्यांनाही साधण्यास कठीण असा अंतकाळ त्यांनी साधला. निष्काम भावनेने केलेले गुरुसेवेचं फळ असं महाराजांनी त्यांना दिलं. असो. साधक हो, एका 15-16 वर्षाच्या मुलाने परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांना एक शंका विचारली की आपण ज्या रामाचं नाम घ्यायला सांगता तो खरोखर होऊन गेला आहे का? रामाचा अवतार खरोखर झाला होता का? त्यावर महाराजांनी या शंकेचे निरसन कसे केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.